मानाचा मुजरा माझा त्या जिजाऊ मातेला, जिने घडविले शिवछत्रपतींना, जिने घडविले शिवछत्रपतींना. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिवाजी महाराजांचे कुटुंब यांच्याविषयी माहिती आपण पाहणार आहोत. हिंदवी स्वराज्याचे स्वप्न साकार करणारे छत्रपती शहाजीराजे भोसले आणि मासाहेब राजमाता जिजाऊ हे शिवाजी महाराजांचे माता-पिता होते. शहाजीराजे भोसले आणि जिजाऊ माता यांना एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी एक पुत्र जन्माला आला. त्या मुलाचे नाव शिवाजीराजे भोसले असे होते. शिवाजीराजे भोसले यांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांचा मृत्यू तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी रायगडावर झाला. त्यांचे पूर्ण नाव शिवाजीराजे शहाजीराजे भोसले. छत्रपती शिवाजी महाराजांना एक ज्येष्ठ बंधू होते, त्यांचे नाव संभाजी होते. संभाजी राजांना अफजल खानाने ठार मारले होते. मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती होते. अफजल खानाने दगाफटका केल्यामुळे ते कर्नाटकातील कनकगिरीच्या लढाईत मारले गेले. छत्रपती शिवाजी महाराजांना आठ पत्न्या होत्या. सईबाई, सोयराबाई, सगुणाबाई, पुतळाबाई, लक्ष्मीबाई, सखवराबाई, काशीबाई, गुणवंताबाई. शिवाजी महाराजांची पत्नी सईबाई. सईबाई यांना राणीसाहेब सईबाई या नावाने ओळखले जाते. या शिवाजी महाराजांच्या प्रथम पत्नी होत्या. सईबाई या मराठा साम्राज्याच्या महाराणी होत्या. त्यांचा जन्म एकोणतीस ऑक्टोबर सोळाशे तेहतीस रोजी नाईक निंबाळकर घराण्यात झाला. फलटणच्या नाईक निंबाळकर व मुधोजीराव निंबाळकर घराण्यातील त्या कन्या होत्या. छत्रपती शिवाजी महाराज आणि सईबाई यांचा विवाह सतरा एप्रिल सोळाशे चाळीस रोजी झाला होता. राणीसाहेब सईबाई या छत्रपती संभाजी महाराजांच्या आई होत्या. त्यांचा मृत्यू पाच सप्टेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी किल्ले राजगडावरती झाला. छत्रपती संभाजीराजे लहान असताना त्यांचा मृत्यू झाला. नंतर संभाजी राजांचे संगोपन जिजाऊ मातेने केले. साहेब जिजाऊ माता या छत्रपती संभाजी राजांच्या आजी होत्या. महाराणी सोयराबाई. सोयराबाई या छत्रपती शिवाजी महाराजांच्या द्वितीय पत्नी होत. शिवरायांच्या राज्याभिषेकाच्या वेळी सईबाईंच्या पश्चात शिवरायांच्या पट्टराणी म्हणून सोयराबाई तेथे उपस्थित होत्या. राणी सोयराबाईचा जन्म सोळाशे चौतीस मध्ये झाला आणि मृत्यू सत्तावीस ऑक्टोबर सोळाशे एक्क्याऐंशी रोजी झाला. सोयराबाईंना महाराणी ही पदवी भेटली.
महाराणी सोयराबाई या स्वराज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते म्हणजेच हंसाजी मोहिते यांची बहीण सोयराबाई मोहिते या मोहिते घराण्यातील होत्या. छत्रपती शिवाजी महाराज व महाराणी सोयराबाई यांचा विवाह सोळाशे बेचाळीस मध्ये बँगलोर येथे झाला. शिवाजी महाराजांच्या तिसऱ्या पत्नी राणी सगुणाबाई या शिर्के घराण्यातील होत्या. त्यांना राजकुवर नावाची एक कन्या झाली. तिचा विवाह महाराणी येसूबाई यांचे बंधू गणोजी शिर्के यांच्याशी झाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौथ्या पत्नी महाराणी पुतळाबाई या पालघर घराण्यातील होत्या. पुतळाबाईंचा मृत्यू सत्तावीस जून सोळाशे ऐंशी रोजी रायगडावर झाला. शिवाजी महाराज आणि पुतळाबाई यांचा विवाह पंधरा एप्रिल सोळाशे त्रेपन्न रोजी झाला. पुतळाबाई या पालघर घराण्यातील होत्या. नेताजी पालघर हे पुतळाबाईंचे चुलते होते. त्यांना एकही मूलबाळ नव्हते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या चौथ्या पत्नी होत्या पुतळाबाई शिवाजीराजे भोसले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाचव्या पत्नी महाराणी लक्ष्मीबाई या विचारे घराण्यातील होत्या. त्यांचा विवाह छत्रपती शिवाजी महाराजांशी सोळाशे छप्पन रोजी झाला. महाराणी लक्ष्मीबाई भोसले ह्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाचव्या पत्नी होत्या. सखवराबाई मुंडव्यांच्या सूर सखुवरबाई गायकवाड घराण्यातील होत्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या सहाव्या पत्नी होत्या. छत्रपती शिवाजी महाराजांचे अंगरक्षक कृष्णाजी गायकवाड यांच्या बहीण होत्या. शिवाजी महाराज व सखवराबाई यांचा विवाह नऊ जानेवारी सोळाशे सत्तावन्न रोजी. छत्रपती शिवाजी महाराज आणि सखवराबाई यांचा विवाह मासाहेब जिजाऊंनी मोठ्या थाटामाटात राजगडावर लावला. त्यांच्या विवाहाची डेट निश्चित सांगता येत नाही. नऊ किंवा दहा जानेवारी अशी दोन्ही पुस्तकात वेगवेगळी दर्शवते आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सातव्या नंबरच्या पत्नी राणी साहेब काशीबाई या जाधव घराण्यातील होत्या. शिवाजी महाराज आणि काशीबाई यांचा विवाह आठ एप्रिल सोळाशे सत्तावन्न रोजी झाला. काशीबाई या जिजामातेच्या जाधव कुटुंबातील होत्या आणि त्या शंभू बांदल यांच्या बहीण होत्या. त्यांचा मृत्यू सोळा मार्च सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी रायगडावरती झाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आठ नंबरच्या पत्नी राणी साहेब गुणवंताबाई या शिवाजी इंगळे घराण्यातील होत्या.
पूर्वाधिकारी म्हणून महाराणी सोयराबाई तर उत्तराधिकारी म्हणून महाराणी येसूबाई होत. त्यांना महाराणी ही पदवी भेटली. शिवाजी महाराज आणि गुणवंताबाई यांचा विवाह इसवी सन सोळाशे सत्तावन्न मध्ये झाला. या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आठव्या पत्नी होत्या. छत्रपती शिवाजी महाराजांना दोन मुले होती. छत्रपती संभाजी महाराज यांची आई सईबाई राणीसाहेब आणि छत्रपती राजाराम महाराज यांची आई सोयराबाई राणीसाहेब. छत्रपती शिवाजी महाराजांना मुले आणि सुना. सईबाई आणि शिवाजी यांचा मुलगा संभाजी महाराज. संभाजी महाराजांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी किल्ले पुरंदर येथे झाला. त्यांचा मृत्यू अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी तुळापूर येथे झाला. त्यांच्या सुना सून येसूबाई पिलाजी शिर्के यांच्या कन्या होत. येसूबाई संभाजीराजे भोसले. येसूबाई संभाजीराजे भोसले यांना एक पुत्र होता, त्यांचे नाव शाहू महाराज. शाहू महाराजांचा जन्म अठरा मे सोळाशे ब्याऐंशी रोजी झाला. ते सातारा गादीचे वारसदार. शाहू महाराजांचा मृत्यू पंधरा डिसेंबर सतराशे एकोणपन्नास रोजी सातारा येथे झाला. शाहू महाराजांची मुलगी बाई हिचा यामध्ये उल्लेख येतो. छत्रपती शिवाजी महाराजांची दुसरी पत्नी सोयराबाई आणि शिवाजीराजे भोसले यांचा मुलगा राजाराम. राजारामचा जन्म चोवीस फेब्रुवारी सोळाशे सत्तर राजगडावरती झाला आणि त्याचा मृत्यू तीन मार्च सतराशे रोजी सिंहगडावरती झाला. शिवाजी महाराजांच्या सुना. छत्रपती राजाराम महाराज यांच्या चार पत्न्या होत्या. पहिली जानकीबाई, प्रतापराव गुजर यांची मुलगी. दुसऱ्या नंबरची तारा राणी, हंबीरराव मोहिते यांची कन्या राजसबाई. तीन नंबरची राजसबाई कागलकर खाटके घराण्यातील होत्या आणि चार नंबरची अंबिकाबाई. चार पत्न्या राजाराम महाराजांना होत्या. मुले ताराराणी आणि राजाराम यांना शिवाजी दुसरे त्यांचा जन्म नऊ जून सोळाशे शहाण्णव रोजी झाला. मुलगी अंबिकाबाई. राजसबाई आणि राजाराम यांचा मुलगा संभाजी दुसरे यांचा जन्म तेवीस मे सोळाशे अठ्ठ्याण्णव रोजी झाला. राजसबाई आणि राजाराम यांची मुलगी सोयराबाई. छत्रपती शिवाजी महाराजांना सहा मुली होत्या. सखुबाई, रानुबाई, अंबिकाबाई, दीपाबाई, कमळाबाई, राजकुंवरबाई.
छत्रपती शिवाजीराजे भोसले आणि त्यांची पहिली पत्नी सईबाई यांना तीन मुली होत्या. पहिली मुलगी सखुबाई किंवा सखवरबाई चा विवाह महादजी निंबाळकरांशी करून दिला. छत्रपती शिवाजी महाराजांची दुसरी मुलगी रानुबाई, रानुबाईचा विवाह आदलाजी जाधव यांच्याशी करून दिला. शिवाजी महाराज आणि सईबाई यांची तिसरी मुलगी अंबिकाबाई चा विवाह हरजीराजे यांच्याशी करून करून दिला आणि महाडिक कर्नाटकची जबाबदारी दिली होती. तीन मुली सईबाई आणि शिवाजीराजे यांच्या होत्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या दुसऱ्या पत्नी सोयराबाई यांच्या कन्या दीपाबाई, दीपाबाईंचा विवाह शिवाजी महाराजांनी विश्वासरावांशी करून दिला. आणि साहेब सगुनाबाई आणि शिवाजी महाराज यांची मुलगी राजकुंवरबाई हिचा विवाह शिवाजी महाराजांनी कान्होजी शिर्के यांच्याशी करून दिला. आणि शिवाजी महाराजांची सहा नंबरची पत्नी राणी साहेब सखवराबाई यांची मुलगी कमळाबाई हिचा विवाह शिवाजी महाराजांनी सेनापती नेताजी पालकर यांचे पुत्र जानोजी पालकर यांच्याशी करून दिला. या शिवाजी महाराजांच्या सहा कन्या होत्या. छत्रपती शिवाजी महाराजांची एकूण सहा नातवंडे. छत्रपती संभाजीराजे आणि राजाराम यांची मुले शाहू महाराज, भवानीबाई, शिवाजी दुसरे, अंबिकाबाई, संभाजी दुसरे, सोयराबाई. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचे कुटुंब जर थोडक्यात सांगायचे म्हटले तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्न्या आठ, छत्रपती शिवाजी महाराजांची मुले दोन, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुली सहा आणि छत्रपती शिवाजी महाराजांची नातवंडे सहा असे छोटेसे त्यांचे कुटुंब होते. त्यांच्या कुटुंबाविषयी माहिती मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर काही चुका वाटल्यास तर कमेंट करून सांगा. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवड तर मित्रांनो, ही होती छत्रपती शिवाजी महाराजांच्या कुटुंबाविषयी माहिती किंवा वंशावळ.